नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण काही कन्सेप्ट नाही पाहणार, पण मराठीतल्या काही वाक्यरचना त्याला आपण इंग्रजीमध्ये जसे तसं आपण त्याला भाषांतर त्याचं करू शकत नाही. जसे की बघा, आजचं टायटलच काय दिलं मी, इंग्रजीमध्ये भाषांतर नेहमी शब्दशः होत नाही, जसंच्या तसं. बघा, मग त्याला काय, त्या वाक्यरचना तुम्हाला माहिती असणं गरजेचे आणि तुम्हाला सराव करणं गरजेचे. बघूया त्या कुठल्या कुठल्या वाक्यरचना. बघा, पहिली जी वाक्यरचना आहे त्याचं नाक वाहतय म्हणजे वाहत आहे, म्हणजे थोडक्यात काय, त्याच्या नाकातलं पाणी वाहत नाहीये. बघा, तुम्हाला सर्दी झाल्यानंतर तुमच्या नाकातनं जे येतं पाणी त्याला काय म्हणलं जातं आपण, नाक वाहते. मग त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणणार? बघा, he has he has got a runny nose. He has a got a runny nose म्हणजेच त्याचा नाक वाहते. बघा, त्यानंतरची वाक्यरचना आहे, कांदे कापताना कांदे कापताना नेहमी त्या डोळ्यातून पाणी येतं. बघा, हे वाक्यरचना कसे बनवणार तुम्ही? She always she always cries when when she is chopping onions. काय? She always cries when she is chopping onions. म्हणजे ती नेहमी काय होतं, कांदे कापताना नेहमी तिच्या डोळ्यातनं पाणी येतं. बघा, त्यानंतरची वाक्यरचना लिहून घ्या ह्या वाक्यरचना आणि याला ह्या असंच तुम्ही बोला. ओके, त्याच्यामध्ये काही चेंजेस करू नका. त्याच्यानंतरची वाक्यरचना आहे, पाऊस थांबला, सॉरी, ती सहसा दोन वेण्या घालते. बघा काय, ती सहसा दोन वेण्या घालते. मग आता इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? शी युजली, बघा, शी युजली वेअर्स काय, वेअर्स काय, she usually wears hers hairs sorry hair in two plaits. Plaits म्हणजे काय? वेण्या. वेअर म्हणजे काय? घालण्या. इथं वेअर आहे, आर आहे, सॉरी. काय? She usually wears her hair in two plaits म्हणजे ती नेहमी दोन वेण्या घालते. आता तुम्हाला असं म्हणायचं की तिने दोन वेण्या घातल्या, तर मग हे जर तुम्हाला इथं काय वापरायचंय? Second form. She usually wore her hair in two plaits. ती नेहमी तिने दोन वेण्या घातल्या. ओके, त्यानंतरचे वाक्यरचना बघा. पाऊस थांबला आणि ऊन पडलं. काय? पाऊस थांबलं आणि ऊन पडलं. बघा ती वाक्यरचना कशी बनवणार. The rain stopped and and the sun came out. बघा, the rain stopped and the sun came out. आपण काय म्हणतो? पाऊस थांबला आणि ऊन पडलं. म्हणजे इथं थोडक्यात काय, ढग गेलं निघून आणि सूर्य दिसला, बरोबर? सूर्य बाहेर आला, आहे की नाही? मग त्यावेळेस तुम्हाला ती वाक्यरचना कशी म्हणायची ह्या पद्धतीने, म्हणजे पाऊस थांबला आणि ऊन पडलं, म्हणजे the rain stop and the sun came out. बघा, हे सन म्हणजे सूर्य आणि हे सन म्हणजे मुलगा. लिहून घ्या ह्यातला पण फरक. ओके, सन म्हणजे आपलं मुलगा. ओके, त्यानंतरची वाक्यरचना बघा, लिहून घ्या ह्या वाक्यरचना. ओके, गडबड करू नका. ह्या रोजच्या तुमच्या वापरातल्या वाक्यरचना आहेत. लेक्चर पूर्ण पहा, भरपूर वाक्यरचना तुमच्या क्लिअर होते. बघा पुढची वाक्यरचना आहे, अरे पुढे पुढे अं, रागेत घुसू नकोस. बघा, आपण एखाद्या वेळेस कुठं लाईनीला उभारल्यानंतर कोण एखादा पाठीमागणं येतो आणि पुढं लाईनीमध्ये उभा म्हणजे घुसण्याचा प्रयत्न करतो रांगेमध्ये, हे की नाही? मग त्याला आपण काय बोलणार इंग्लिशमध्ये? बघा, हे no queue jumping, no queue jumping. हे नो क्यू जम्पिंग, क्यू म्हणजे काय? रांग. ओके, त्याच्यानंतर बघा, माझ्या हाताला मुंग्या आल्यात. बघा, हे तर खूप छान आहे. हे तर तुमचं रोजच्या वापरातली वाक्यरचना आहे. आपण म्हणतो की माझ्या हाताला मुंग्या आल्यात, माझ्या पायाला मुंग्या आल्या आहेत, हे की नाही? नेहमी हाताला आणि पायालाच मुंग्या येतात ना. मुंग्या म्हणजे काय की त्या आपल्या मुंग्या नाही ना, लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्या, त्या मुंग्या नाहीत. त्यावेळेस तुमचा हात सुंद पडतो किंवा तुम्हाला मुंग्या येतात, बघा तुमचा पाय जड होतो. मग तेव्हा तुम्हाला इंग्लिशमध्ये काय बोलायचं आहे बघा, My arm has gone to sleep. म्हणजे इथं माझा हात काय झोपायला गेला नाही. इथं तुम्हाला शब्दशः त्याचा अर्थ तसा नाही घ्यायचा. इथं तुम्हाला काय म्हणायचंय की माझ्या हाताला मुंग्या आल्या आहेत. आलं लक्षात? समजणारा जो असेल त्याच्या लक्षात येऊन जाईल, ज्याला समजणार नाही त्याच्या लक्षात येणार नाही, तो त्याचा अर्थ वेगळाच घेईल. त्याच्यानंतर बघा, माझं डोकं किंचित दुखतंय. काय बघा, माझं डोकं दुखतंय ह्याला म्हणलं तर काय होईल हे वाक्यरचना? I have headache. जर तुम्हाला असं म्हणायचंय की माझं डोकं किंचित दुखतंय म्हणजे थोडंसं दुखतंय, मग त्यावेळेस तुम्ही कुठली वाक्यरचना वापरणार? बघा, मी जे सांगतोय ते घ्या. I have I have got a slight headache. Headache headache म्हणजे काय? डोकं दुखणे. आता तुमचा हात दुखत असेल तर इथं हेडच्या ऐवजी हँड एक. जर तुमचा पाय दुखत असेल तर इथं तुम्हाला हेडच्या ऐवजी काय करायचंय? लेग. लेग एक म्हणजे माझा पाय दुखत आहे, किंचित माझा पाय दुखत आहे. I have got a slight leg ache म्हणजे माझा किंचित पाय दुखत आहे किंवा दुखलाय. ओके, असं त्यावर तुम्ही ते बोलू शकता. त्याच्यानंतर बघा पुढची वाक्यरचना, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलंय किंवा माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं आहे. बरोबर. ही वाक्यरचना तुम्ही कसं बोलणार? बघा, सिंपल आहे, फक्त तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर असला पाहिजे. I have I have got something in my eye. I have got something in my eye म्हणजे काहीतरी माझ्या डोळ्यात गेलं आहे किंवा गेलंय. ओके, त्याच्यानंतरचे बघा, त्याच्या धमकीचं मला हसू येतं. काय? त्याच्या धमकीचं मला हसू येतं म्हणजे तुम्हाला कोणीतरी धमकी दिली आणि तुम्ही त्याला काय घेता लाईटली, म्हणजे तुम्हाला हसू येते. मग तुम्ही कसं बोलणार? His threat, his threat म्हणजे काय? धमकी. Makes me laugh, makes me laugh. काय? मेक्स मी लाफ म्हणजे त्याच्या धमकीचं मला हसू येतंय. बघा त्यानंतरची वाक्यरचना, या रोजच्या वापरातल्या वाक्यरचना लिहून घ्या. याचा कुठं काय कन्सेप्ट नाहीये, तुम्हाला ह्या हे असंच बोलायचंय. ओके, त्याच्यानंतरची बघा वाक्यरचना, काही सुट्टे पैसे आठवणीने घेऊन जा. बघा, आपण दुकानात आपल्या लहान मुलांना पाठवतो है की नाही, आपण म्हणतो अरे बाबा जाताना आठवणीने सुट्टे पैसे घेऊन जा. त्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? बघा, remember Remember to take some some change change with you. काय? Remember to take some change with you. आता इथं चेंज म्हणजे बदलले नाही, इथं चेंजचा दुसरा अर्थ आहे सुट्टे पैसे. ओके, चेंज विथ you म्हणजे आठवणीने जाताना काय कर, सुट्टे पैसे घेऊन जा. ओके, हा लक्षात. त्याच्यानंतर आहे कोणीतरी नजर लावली. बघा, हे आपलं इंडियन कल्चर म्हणलं तर बघा त्याच्यामध्ये शंभर टक्के संध्याकाळी काय आजारी बिजारी झालं, लहान मुलगा पडलं तर आपल्या जी जी आधीच्या पिढीची म्हणजे जे आपले ज्यांचं वय साठ पासष्ट म्हणजे आपले म्हातारी लोक काय म्हणतात, अरे ह्याला नजर लागली असेल, याची दिष्ट काढा. ओके, मग ही वाक्यरचना नजर लागली आहे ह्याला इंग्लिशमध्ये बोलणार कसं? बघा, समवन, लिहूनच पाठ करा ही वाक्यरचना. Someone saw you saw you with an evil eye. काय? Someone saw you with an evil eye म्हणजेच तुला नजर लागलीये कोणाची तरी. ओके, त्यानंतरची वाक्यरचना पहा. आपल्या टीव्हीला काहीतरी झालं आहे किंवा आपल्या टीव्हीला काहीतरी झालं आहे किंवा झालंय. बघा, something something is wrong with our T V. आता इथं तुम्ही टीव्हीच्या ऐवजी आहे ना दुसरा कुठलाही ऑब्जेक्ट घेऊ शकता. Something is wrong with my mobile म्हणजे माझ्या मोबाईलला काहीतरी झालं आहे. Something is wrong with our mobile phone, ठीक आहे नाही, सॉरी हा मोबाईल घेतलं. त्याच्यानंतर बघा तुम्ही ते दुसरं काही सांगू शकता, तुम्ही टॅब बोला, कम्प्युटर बोला किंवा गाडी बोला. म्हणजे बघा, something is wrong with my car म्हणजे माझ्या गाडीला काहीतरी झालंय, म्हणजे थोडक्यात काय की माझी गाडी खराब झालेली. ओके, त्याच्यानंतर बघा शेजारची मुलं खूप आवाज करतात. खूप छान वाक्यरचना आहे, शेजारची मुलं खूप आवाज करतात. मग बघा ही वाक्यरचना, चिल्ड्रन नेक्स्ट डोअर, इथं म्हणजे नेक्स्ट डोअर म्हणजे काय? शेजारच्या. Make make a lot of noise. काय? Children next door make a lot of noise म्हणजेच शेजारची मुलं खूप गर्दा करतात किंवा आवाज करतात. त्याच्यानंतरच बघा, समोरच्या खोलीत सूर्यप्रकाश येतो. काय? समोरच्या खोलीत सूर्यप्रकाश येतो. मग आता ही वाक्यरचना कशी म्हणणार? The front room the front room gets sun. म्हणजे तिथं काही सूर्य येत नाही, सूर्याची किरण येतात. आलं लक्षात? म्हणजे the front room gets the sun. बघा, समोरच्या रूम मध्ये ऊन येतं. बघा, ह्यातल्या काही वाक्यरचना ह्या तुमच्या म्हणजे काही नाही, सगळ्याच वाक्यरचना ह्या तुमच्या रोजच्या वापरातले, पाठ करा आणि आहे तसंच बोला. ओके. आणि काय शंका असतील, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या वाक्यरचना तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करून टाका. आणि पुढील सेशनमध्ये आपण असाच काही कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.